राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. मराठा समाजाला अपक्ष उमेदवार जे उभे करणार आहेत मराठा समाज, ह्या अपक्ष उमेदवारांचा पहिला गुलाल, विजयाचा गुलाल हा माढा मतदारसंघातनं मिळणार आहे का, ह्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. व्हिडिओ अगदी छोटासा असेल पण तुम्ही नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. मित्रांनो, काल माढामध्ये जवळजवळ 10 ते 11 हजार मराठा समाजाचे किंवा मराठा क्रांती मोर्चाचे किंवा मराठा समन्वयक समितीचे लोक 10 ते 11 हजार लोक जमले होते. मीटिंग बैठक होती त्यांची आणि त्या बैठकीतून कमीत कमी 125 ते 150 जणांचे इच्छुक उमेदवारांचे फॉर्म त्या ठिकाणी भरले गेले आणि माढा मतदारसंघातून आता ते फॉर्म उद्या मनोज जरांगे पाटलांपर्यंत पोहोचतील आणि त्यातल्या एखाद्या उमेदवाराला ती जागा भेटायची शक्यता आहे. जर असं झालं तर माढा मतदारसंघामधून मराठा समाजाकडून म्हणजे मराठा समाजांचा समन्वयक समितीचं काल जे जमलेले त्यांचं असं म्हणणं आहे की माढा मतदारसंघामध्ये 5 ते 6 लाख मतदान आहे मराठा समाजाचं. त्यापैकी 5 लाख जरी मतदान पोलिंग मतदान झालं तरी देखील आपल्याला 4 ते 4.5 लाख, कारण ती निर्णायक मतदान होणार आहे आणि जातीवरती मतदान होणार आहे, मातीवरती मतदान नाही होणार आहे. त्याच्यामुळे 5 लाखाचं जरी वोटिंग हे झालं, आपला बूथवरती मतदान पडलं, पोलिंग मतदान झालं तरी देखील 4.5 लाख मतं ही मराठा समाजाच्या उमेदवाराला मिळू शकतात किंवा 4 ते 5 लाख मतं मराठा समाजाच्या उमेदवाराला मिळू शकतात. आणि त्याच्यामुळं मराठा समन्वयक समितीला हा विश्वास आहे किंवा आत्मविश्वास म्हणू शकतो आपण की माढामध्ये मराठा समाजाला पहिला विजयाचा गुलाल पाहायला मिळेल. तर नक्की तुमची प्रतिक्रिया काय आहे ते मला कमेंट करून तुम्ही सांगा की नक्कीच मराठा समाजाचा विजय हा माढा मतदारसंघात होऊ शकतो का, कारण मोठमोठी नावं माढा मतदारसंघामध्ये आहेत. भाजपचे विद्यमान खासदार आहेत रणजित निंबाळकर, भले त्यांना भाजपकडून विरोध असेल आणि भाजपचाच एक गट मोहिते पाटलांचं कुटुंब आज भाजपला सोडून राष्ट्रवादीच्या मार्गावर आहे किंवा आज ना उद्या ते राष्ट्रवादी जातील, ते जवळपास निश्चित झालेले. दुसरी गोष्ट, माढा मतदारसंघामध्ये धनगर समाजाचंही मोठ्या प्रमाणामध्ये मतदान आहे आणि अशामुळे माढा मतदारसंघाचा कल कुठल्या बाजूला जातोय हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.